नमस्कार. आता आकाश हा भूमीला घेऊन डॉक्टरकडून घरी येतो. घरी आल्यावर तिथे दरवाजातच उंबरठ्यावर पौर्णिमाने काठ्या टाकून ठेवलेल्या असतात. आता भूमी येते आणि बघते तर काय, ती घरात पाऊल टाकणार तर समोर अशी थोडीशी लाकडं काठ्या असतात. तेव्हा भूमी म्हणते, हे काय आहे, हे कोणी टाकलं? मनू म्हणते, मला पण नाही माहीत गं, मी आत्ताच बघते आहे ताई. आणि वरून निलांबरी आणि पौर्णिमा येतात. पौर्णिमा म्हणते, मी टाकलं. जसे तू माझ्या आयुष्यात काटे पेरले आहेस ना, तसे मी सुद्धा आता तुझ्या मार्गात आयुष्यात काटे पेरणार. तेव्हा लगेच आकाश पौर्णिमावर ओरडतो, पौर्णिमा काय बोलतेस तू, हे कळतंय का तुला? पौर्णिमा म्हणते, हो मी बरोबरच बोलते, असंच होणार तुमचं. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, पौर्णिमा अगं काय बोलतेस तू, असं बोलू नकोस भूमीला. असं हे सगळं नाटक करत पौर्णिमा बोलत असते. मग भूमी म्हणते, मी कधी धूप लावते, मी अजूनपर्यंत धूप लावला तेव्हा मला कधी त्रास झाला नाही, मी आजच धूप लावला काल तर मला कसा त्रास झाला? तू त्या धुपामध्ये मिरच्या टाकून ठेवल्या होत्यास ना, त्यामुळे मिरच्यांच्या वासाने मला त्रास झाला. म्हणजे तू मला आणि माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करतेस, लाज नाही वाटत तुला असं वागताना? भूमी पौर्णिमाच्या सनसनीत कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बाळाच्या जीवावर उठायची? एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या बाळाच्या केसाला जरी धक्का लागला, त्याला काय झालं ना, तर जीव घेईन मी तुझा. तेव्हा आकाश म्हणतो, म्हणजे या पौर्णिमामुळे काल भूमी तुला त्रास झाला, तू एवढी गुदमरलीस. तेव्हा आता आकाश पौर्णिमाच्या तो पण सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, नाही आता तू या घरात राहायचं नाही, चल निघ इथून माझ्या घरातनं. आणि आकाश आणि आजी दोघेही पौर्णिमा आणि निलांबरीला दोघींनाही धक्के मारत घरातून बाहेर काढतात. तेव्हा निलांबरी हात जोडत म्हणत असते, प्लीज असं करू नका, मी जाते पण माझ्या मुलीला घराच्या बाहेर काढू नका, प्लीज तिला इथेच ठेवा. आता रागिणी काय बोलणार? रागिणीने जर पौर्णिमाची बाजू घेतली तर आकाशभूमीला संशय येईल, म्हणून रागिणी काहीच बोलत नसते, ती नुसती बघत असते. पौर्णिमाला वाटतं की आता रागिणी माझ्या बाजूने बोलेल, पण पौर्णिमा रागिणी काही बोलत नाही. पौर्णिमा आणि निलांबरी भूमीच्या आकाशच्या हातापाया पडत असतात, पण दोघंही काही ऐकत नाहीत. आकाश आणि भूमी दोघींनाही घराबाहेर शेवटी ढकलतात आणि दरवाजा बंद करून घेतात. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, अरे आकाश शांत हो, शांत हो, राहू दे, जाऊ दे. अरे तिचा नवरा गेला आहे ना, त्याचा तिला तिच्या डोक्यावर परिणाम झाला आहे म्हणून ती असं वागते, जाऊ दे, तू नको तिच्या नादाला लागूस, जाऊ दे, सोडून दे तो विषय. तेव्हा लगेच मनू आणि भूमी रागिणीकडे बघत राहतात. ही बाई पौर्णिमाची बाजू घेते, पौर्णिमाची ही बाई बाजू घेऊच कशी शकते, असा भूमीला संशय येतो आणि भूमी विचार करत असते, नाही ही रागिणी बदलूच शकत नाही. ज्या अर्थी ती निलांबरी आणि पौर्णिमाची बाजू घेते त्या अर्थी ही रागिणी नाही बदलू शकत. काहीतरी गडबड नक्की आहे. मग भूमी मनूला सांगते, मनू आता आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे, काहीतरी पौर्णिमा आणि रागिणीचा प्लॅन आहे, त्यामुळे आपल्याला त्या दोघींवर आता बारीक नजर ठेवली पाहिजे. तेव्हा मनू म्हणते, हो ताई, तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आपण दोघींनीही या दोघींना चांगला धडा शिकूया, पण त्या दोघींना आता आपण काहीही करू द्यायचं नाही. तेव्हा भूमी म्हणते, हो, माझ्या बाळावर उठल्या आहेत या दोघीही, मी त्यांना असं करू देणार नाही. जर त्यांनी माझ्या बाळाच्या बाबतीत चुकीचं पाऊल उचललं तर दोघींचाही मी जीव घेईन. आता भूमीला निलांबरी, पौर्णिमा आणि रागिणीचा तिघींचाही खूप राग आलेला असतो. पण आकाशला वाटत असतं की आता रागिणी आत्या बदलली आहे. तर आता रागिणीची पुढची खेळी काय असेल ते बघणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.